पोलीस भरतीची सुरुवात करताना कोणत्या पुस्तकापासून अभ्यास केला पाहिजे? विद्यार्थी मित्रांनो, असं पुस्तक पाहिजे ज्यामध्ये सगळे विषय आहेत, म्हणजे तुम्हाला बेसिक आयडिया येऊन जाईल. त्यासोबत झालेले प्रश्न पाहिजेत, म्हणजे तुम्हाला कोणता प्रश्न कुठं आला हे कळेल, आणि सोप्या भाषेत पाहिजे, त्यासोबत डिटेल सुद्धा पाहिजे. आणि असं एक परिपूर्ण पुस्तक म्हणजे Vardicha Rajmarg, महाराष्ट्र पब्लिकेशन. आता या पुस्तकात ज्या बेसिक गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या दिलेल्या आहेत, प्रत्येक घटक डिटेलमध्ये दिलेला आहे. त्यासोबत या आधी आलेले प्रश्न आहेत, म्हणजे एखाद्या घटकावर कोणते प्रश्न येतात, किती अवघड येतात, तो अभ्यास कसा केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. तुम्हाला समजायला अवघड जातं ते घटक अतिशय सोप्या भाषेत, म्हणजे फोटो टाकून, डायग्राम टाकून, नकाशे टाकून, येथे गोंधळ नका असे तक्ते टाकून तुम्हाला व्यवस्थित समजावलेले आहेत. या पुस्तका एवढं गाईड कोणतंही नाही आणि यापेक्षा सुटसुटीत जबरदस्त पुस्तक पोलीस भरतीच्या सुरुवातीला कोणतंही नाही. पुस्तकाचं नाव आहे Vardicha Rajmarg, महाराष्ट्र पब्लिकेशन. तुम्ही स्वतः दुकानात जाऊन बघा, खरोखर तुम्हाला जर चांगलं वाटलं तरच घ्या, परंतु पोलीस भरतीची सुरुवात करताना या पुस्तकानेच सुरुवात केली पाहिजे. जय हिंद.